बाईसाला पुढं का पाठवलं स्वामींनी? की आपल्या गुरु समोर आपण उपाधीने जायचं नाही. गुरु मानत होते श्री प्रभू बाबाला आणि शिष्य परिवार बरोबर घेऊन गेले तर ती उपाधी होती एक प्रकारची. म्हणून आपण गुरुसमोर उपाधीने जायचं नाही. म्हणून त्यांना आधी तुम्ही पुढं जा, आम्ही मागून येतो. ठीक आहे. याच्यातून हे सांगितले, कोणी असो, आपले गुरु आहेत ना, त्यांच्या पुढं आपण नम्रतेने लीनतेने गेलं पाहिजे. आपण उपाधीने गेलं तर तो आपल्याला दोष आहे. आपण आपल्या गुरुची हेळना केलं प्रकारे एक प्रकारचे. म्हणून स्वामींनी ईश्वर अवतार होते ते, परंतु दाखवायचं कोणाला होतं? आपल्या जीवाला शिकवायचं होतं ते. म्हणून स्वामींनी आधी बाईसाला पुढं पाठवलं आणि मग आपण गेले. जशी आमची पूजा करता तशीच तिथं पूजा करा आणि दृष्टीच्या अनुकाराने करा, त्यांच्या मनोधर्माने करा, त्यांची प्रवृत्ती भंगू देऊ नका. प्रवृत्ती भंगली तरी दोष आहे, म्हणून त्यांची प्रवृत्ती भंगू देऊ नका. या चरित्रातून हा बोध होतो.